बायकोसोबत झालेल्या भांडणीतून चाळीस वर्षीय इसमाने विषारी औषध पिऊन संपविले जीवन. दारूच्या आहारी असलेल्या एका चाळीस वर्षीय इसमाचा त्याच्या पत्नीबरोबर वाद झाला आणि याच वादातून पत्नीने थेट माहेर गाठले आणि याच कारणामुळे इस्माने विषारी औषध प्राशन केले. औषधाच्या घातक प्रभावामुळे उपचारादरम्यान चाळीस वर्षीय इसमाचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. ही घटना आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. प्राथमिक माहिती अशी की पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शेळोना येथील जगजीवन माधव भालेराव वय चाळीस वर्ष या इसमाने त्याच्या राहत्या घरी विषारी औषध प्राशन केले. पोलिसांमार्फत मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे जगजीवन माधव भालेराव याचे त्याच्या पत्नीबरोबर भांडण झाले आणि यामुळे पत्नीने थेट माहेर गाठले. यामुळे आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळच्या सुमारास जगजीवन भालेराव याने त्याचे राहते घरी विषारी औषध प्राशन केले. कुटुंबीय व मित्रपरिवारामार्फत विषारी औषध प्राशन केलेल्या जगजीवन यास पुसद येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आले आणि तेथे उपचार सुरू होता. दुपारी अंदाजे दोन ते तीन वाजताच्या सुमारास उपचारादरम्यान शिळोणा येथील रहिवासी जगजीवन माधव भालेराव वय चाळीस वर्ष याचा मृत्यू झाला. दुपारी अंदाजे साडेचार वाजताच्या सुमारास या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पुसद शहर पोलीस स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारी यांनी शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद गाठले व घटनेची संपूर्ण माहिती घेतली. संध्याकाळी अंदाजे साडेसात वाजेपर्यंत शवविच्छेदन प्रक्रियेसंबंधीची कार्यवाही सुरू होती. शिळोणा येथील रहिवासी पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मरण पावल्यामुळे घटनेचा प्राथमिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे duty officer P S I Gunwant Gote यांनी केला आहे व उर्वरित तपास पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे.